अयोध्यानगर येथील शिवराज्याभिषेक 350वी लोक उत्सव समितीतर्फे अयोध्यानगर परिसरात आज दिनांक 21 जानेवारी रोजी संध्याकाळी 6 वाजेच्या सुमारास भव्य मोटरसायकल रॅलीचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे रामरायाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार असून याच उद्देशाने देशभरात भगवामय वातावरण झाले असून याच निमित्ताने आज भव्य मोटरसायकल रॅलीचे आयोजन जळगाव शहरातील अयोध्यानगर परिसरात यावेळी करण्यात आले होते. रामनामाचा जयघोष करत ही रॅली अयोध्यानगर परिसरातील विविध मार्गावरून मार्गस्थ झाली. अयोध्यानगर, हनुमाननगर परिसरातून ही भव्य मोटरसायकल रॅली मार्गस्थ झाली असून अयोध्यानगर येथील दत्तगुरू मंदिर येथे या भव्य मोटरसायकल रॅलीचा या प्रसंगी समारोप करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे सरचिटणीस जितेंद्र चौथे यांचे अनमोल सहकार्य लाभले. या कार्यक्रमाप्रसंगी शिवराज्याभिषेक 350वी लोकउत्सव समितीचे अध्यक्ष बाळादादा सोनवणे, जितेंद्र चौथे, वीरेन खडके, योगेश निंबाळकर, समीर चौधरी, प्रदीप रोटे, विजय वानखेडे, निलेश झामरे, संतोष इंगडे, भूषण क्षत्रिय, खंडू पवार, सुनील पाटील, दीपक खडके, ललित भोई, मनोज निंबाळकर, हरी वाघमारे, गणेश मुडे, प्रकाश बेदमुथा, दुर्गेश भोजने, दामिनी पाटील, राजेश्री चौधरी, छाया पाटील, यामिनी झामरे, निलिमा पाटील, कांचन घाणेकर, प्रीती पाटील, सीता महाजन, अम्रपाली दिलीप, दीपाली महाजन, दीपाली खडके व परिसरातील श्रीराम भक्तांची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे सरचिटणीस जितेंद्र चौथे नेमकं काय बोलले ते जाणून घेऊयात.
उद्या 22 जानेवारी रोजी संपूर्ण देशभरामध्ये प्रभू श्रीरामांचं अयोध्या येथे होणाऱ्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त संपूर्ण देशात आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
त्यानिमित्तानेच आम्ही संपूर्ण परिसरात घरोघरी लोकांना आव्हान करण्यासाठी आज आमच्या अयोध्यानगर परिसरातील श्री शिवराज्याभिषेक लोकोत्सव समितीतर्फे बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं की त्या बाईक रॅलीच्या माध्यमातून आम्ही लोकांना जास्तीत जास्त उद्याचा 22 जानेवारीचा जो उत्सव आहे आपला, हा लोकांनी जास्तीत जास्त प्रकारे साजरा करावा, त्यासाठी आम्ही या बाईक रॅलीच्या माध्यमातून लोकांना आव्हान केलेलं आहे.
कसा मार्ग होता या रॅलीचा?
आमचा मार्ग होता डॉक्टर तांदडे सरांच्या दवाखान्यापासून अयोध्यानगर येथून सुरुवात झाली. तसेच रामचंद्र नगर, आपलं मेन हनुमान मंदिर अयोध्यानगरचं, जगवानी नगर, माढा कॉलनी व हनुमान नगर वगैरे असा आणि तसेच राहिलेला अयोध्यानगरचा उर्वरित परिसर याच्यात आमची रॅली झाली.
समारोप कुठे करण्यात आला?
समारोप दत्त मंदिर अयोध्यानगर येथे करण्यात आला.
नाव सांगा.
माझं नाव? जितेंद्र शिवाजी चौक.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.